शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव राव तावरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद चॅनलच्या नव्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही बुरशीनाशकांचा वापर करतो, मग त्यामध्ये वेगवेगळ्या कॉन्टॅक्ट fungicide वापर वापरतो किंवा स्पर्श वापरतो, कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्श वापरतो, आंतरप्रवाही वापरतो, त्याचबरोबर ट्रान्सलेमिनार जे काही fungicide आहे, बुरशीनाशक आहे त्यांचा वापर करतो. मित्रांनो, हे जे काही बुरशीनाशकांच्या काही अशा जोड्या आहेत त्या जर आपण एकत्र जर वापरल्या तर आपल्या पिकामध्ये त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. मित्रांनो, दुष्परिणाम तर होतील, आपल्याला त्यांचे रिझल्ट ही व्यवस्थित येणार नाही व आपला जो काही खर्च आहे खर्चात ही वाढ होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा सात ते आठ कीट बुरशीनाशकांच्या जोड्या बघणार आहोत. त्या जर आपण एकत्र वापरल्या तर आपल्या पिकामध्ये त्याचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. तर त्या कोणत्या जोड्या आपण आपल्या पिकामध्ये एकत्र नाही वापरल्या पाहिजे, सविस्तर माहिती, त्या कोणकोणत्या जोड्या आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक हे तीन प्रकारचे असतात. सर्वात पहिलं contact_fungicide म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक, दुसरं म्हणजे आंतरप्रवाही म्हणजे सिस्टमिक बुरशी systemic fungicide, तिसरं म्हणजे ट्रान्सलेमिनार. मित्रांनो, हे ट्रान्सलेमिनार म्हणजे जर आपण एका साईडना जर फवारणी केली बुरशीनाशकाची तर ते दुसऱ्या साईडला जाऊन त्याचं जे काही बुरशीनाशकाचं हे काम करतं. तर मित्रांनो, या अशा कोणत्या बुरशीनाशकांच्या ज्या जोड्या आहेत त्या आपण आपल्या पिकामध्ये वापरल्या नाही पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची जी काही पहिली जोडी आहे, जर आपण रोको घेतो असलो त्याच्यासोबत आपल्याला जे काही कवच बुरशीनाशक आहे हे कधीच वापरायचं नाही. तर मित्रांनो, दुसरी जोडी म्हणजे आपण जर क रोको घेत असलो तर रोको सोबत आपल्याला ब्लू कॉपर हे कधीच वापरायचं नाही. तिसरी जोडी म्हणले आपलं जर एम पंचेचाळीस जर घेत असलो तर एम पंचेचाळीस सोबत आपल्याला कोसाईड कधीच वापरायचं नाहीये. दुसरं म्हणजे जर आपण ब्यू ब्युनॉस फॉलिक्युअर याच्या सो हे जर बुरशीनाशक घेत असलो तर आपल्याला त्याच्यासोबत जे काही ब्लू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्झी क्लोराईड हे कधीच वापरायचं नाहीये. तिसरं म्हणजे जर आपण एलिएट घेत असलो तर आपल्याला जे काही ब्लू कॉपर हे कधीच त्याच्यासोबत वापरायचं नाहीये. दुसरं म्हणजे आपण जर रेडोमिल घेत असलो तर आपल्याला त्यासोबत कधीच जे काही ब्लू कॉपरची फवारणी ही करायची नाहीये. तिसरी सातवी जोडी मित्रांनो, जे आपण कोसाईड घेत असलो तर कोसाईड सोबत आपल्याला कधीच ब्युन ब्युनॉस जे काही फॉलिक्युअर आहे ते कधीच वापरायचं नाही. आपण जर आपल्या पिकामध्ये थायरम घेत असलो तर आपण थायरम थायरम जर आपल्या पिकामध्ये वापरत असलो तर त्याच्यासोबत जे काही कॉपर ऑक्झिक्लोराईड म्हणजेच ब्लू कॉपर आपल्याला कधीच वापरायचं नाही. व जर आपण सल्फरचा उपयोग करत असलो तर आपल्याला जे काही रेडोमिल आहे, रेडोमिल हा आपल्या पिकामध्ये कधीच एकत्र फवारायचं नाही. दुसरं म्हणजे आपल्याला कधीच सल्फर सोबत रोको हे फवारायचं नाहीये. रोको सोबत ॲमिस्टार, नेटिओ हे जे काही बुरशीनाशक आहे हे कधीच वापरायचं नाहीये. मित्रांनो, ह्या जर ह्या सात आठ जर जोड्या सोडून तुम्ही तुमच्या पिकामध्ये वेगवेगळे बुरशीनाशक एकत्र हे वापरू शकता.
तरी पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही बुरशीनाशक, कीटकनाशक व एखादं विद्राव्य खत एकत्र करता व त्याची फवारणी करायच्या आधी सर्वात महत्त्वाचं त्याला एकत्र करा, त्याला दोन मिनिटं थांबून पूर्णपणे हलवत राहा व हलवणं झाल्यानंतर जर त्यांची फुटलं नाही किंवा तळाला बसलं नाही किंवा त्याची काहीही जे काही केमिकलची जे काही लोचा आहे, केमिकल लोचा हा झाला नाही, तर तुम्ही ते तुमच्या पिकामध्ये फवारणी करून आपल्या पिकाची जी काही वाढीसाठी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी त्यांचा उपयोग हा करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.